संमेलनाचं उद्घाटन करण्याची आपली जबाबदारी स्वीकारली आणि आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे ऋणी आहोत, कायम त्यांच्या ऋणात राहू. परंतु तिथे उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचा सत्कार करणार आहोत. मी आदरणीय संपतदादा बारसकर, आजच्या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष, यांना आपण आमच्या सन्मानाचा, या सत्काराचा स्वीकार करावा. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करेन मी की आपण या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. ज्यांच्या संमेलनाध्यक्षपदाच्या काळामध्ये आपण अनुभवलं आणि संमेलनाला एका उंचीवर नेऊन पोहोचवलं, ते आदरणीय पुरुषोत्तम भापकर सर इथे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान होतोय. आपल्याला विनंती आहे, स्वीकार करावा. विचार मंचावरील सर्वच सदस्यांना मी विनंती करेल की आपण या सत्कारामध्ये या
यानंतर टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा हा सत्कार संपन्न करूया. खरोखरच साहित्य संस्कृती महामंडळ आमच्या पाठीशी उभं राहिल्यामुळं हे संमेलन यशस्वी होऊ शकतंय. तसंच मी मराठी भाषा सल्लागार समितीचे सदस्य, रसिक ग्रुपचे अध्यक्ष जयंत केलुरकर यांना विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. संपतराव बारसकर यांना पुन्हा एकदा विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धस यांचे बंधू देविदास अण्णा धस, आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांचे बंधू देविदास अण्णा धस यांचा सत्कार.
संपतराव म्हणले, साहेब आले, तुम्ही भाषण करायला लावलं आता.
संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी जबाबदारी सांभाळली होती आणि न भूतो न भविष्यती असं साहित्य संमेलन त्यावेळेला ते आयुर्वेद महाविद्यालयाच्या मैदानावर पार पडलेलं होतं. या ठिकाणी योगेश गलांडे, सचिन जगताप, केतन क्षीरसागर, सुमित कुलकर्णी, नाना ढवण, धीरज उकिरडे आदी देखील उपस्थित आहेत. त्यांचं देखील.
शब्दगंध मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्याचं 8 आणि 9 तारीख म्हणजे काल रात्री कवी संमेलन होतं आणि आज शब्दगंध साहित्य संमेलनाचा दिवसभराचा नियोजित कार्यक्रम सगळे चालू आहेत. आणि माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला स्वागताध्यक्ष म्हणून शब्दगंधच्या जे टीमनी मला मान दिला त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि एक 100% सांगू शकतो की या साहित्य संमेलनाद्वारे आज आपण पाहतो की जे तरुण वर्ग, जसं आपण सांगितलं की तरुण वर्ग याच्यापासून लांब आहे, पण खरं तर एक विचार नवीन पुढं घेऊन तरुणांनीच इथून पुढच्या काळात साहित्य संमेलनाचा अध्यक्ष, स्वागताध्यक्ष झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त तरुणसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतले पाहिजे. त्याचं कारणच असते, आज आपण पाहतो की तरुण मुलं हे फक्त मोबाईल आणि इतर काही गोष्टीमध्ये व्यस्त आहेत. तर ज्यावेळेस आपण साहित्य संमेलनाच्या याच्यात सहभाग घेऊ तर 100% आपण पुस्तकाचं वाचन केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट तर अशी आहे की आपलं जे जनरल नॉलेज आहे, समजा आता जसं अ साळुंकेंनी त्यांच्या याच्यात सांगितलेल्या शब्दात की वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, याचा अर्थ आपल्याला कळणं गरजेचं आहे. म्हणजे जर आपण पुस्तकं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं आहे की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट त्याचं घर कधी बी होईल सपाट. असं हे जे प्रक्रिया आहे हे आपल्याला महात्मे आपल्याला कायम सांगून गेलेत. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर यांचे विचाराचे जडणघडणीची गरज आहे आणि ती समाजात येण्यासाठी शब्दगंध साहित्य संमेलन असेल किंवा साहित्यिकांचं आपण ज्ञान घेणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.